हे साले बाहेरून येऊन अंगावर येणार आमच्या. त्यांना सांगा का तू बाहेर काढा. नाही, नाही, बाहेर.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ले राजकोटवरील राजदरबारात झालेला आजचा राडा पाहिला आणि जवळून अनुभवला आणि एकच प्रश्न पडला, अहो राजकारण्यांनो, हे तुम्हाला शोभलं का? छत्रपती शिवरायांनी आई बहिणींची इज्जत जपली, त्याच शिवरायांच्या राजदरबारात तुमचे कार्यकर्ते एकमेकांना शिव्यांची लाखोळी वाहत होते. कुणी वरून खालच्या दिशेला किल्ल्यावरील चिरे खाली उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांवर फेकत होते, तर त्यानंतर खाली उभे असलेले कार्यकर्ते दगड आणि लाकडं वरच्या दिशेनं भिरकावत होते. हे तुम्हाला शोभलं का? आणि आताच्या घडीला स्वतःला शिवप्रेमी म्हणून म्हणवून घेण्याचा अधिकार तुमच्याकडे उरला आहे का? राजांच्या दरबारात चक्क ठिय्या घालण्याचा बालिशपणा सुद्धा आज आम्ही पाहिलाय. अहो, हे तुमचं घर नव्हतं. महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ले राजकोट होता तो. म्हणूनच घेऊन आलोय आजचा जाबसाल, जाबसाल, जाबसाल. अहो राजकारण्यांनो, छत्रपती शिवराय ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाहीये, ज्याचा तुमच्या राजकारणासाठी पाहिजे तेव्हा तुम्ही त्या पराक्रमी नावाचा आणि व्यक्तिमत्वाचा वापर कराल. छत्रपती शिवाजी महाराज आम्हा सर्वांची, हर एक भारतीयांची अस्मिता आहे. भले महाराजांचा पुतळा कोसळला असेल, पण आज त्या ठिकाणी महाराजांचे विचार अक्षरशः पायदळी तुडवले जात असताना आणि तुम्ही महाराजांच्या राजदरबारातच या नेत्यांच्या कार्यकर्त्यांचा सुरू असलेला नंगानाच संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलाय. महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर जेवढा संताप झाला नसेल ना, त्यापेक्षा कित्येक पटीनं अधिकचा संताप आज होतोय. कारण तुमचा नंगानाच साक्षात शिवरायांच्या किल्ले राजकोटवर सुरू होता. नेव्ही डेचं औचित्य साधत किल्ले राजकोट इथं छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. आजकाल एखाद्या कामाला किती वेळ लागतो हे जाणून घेण्याच्या अगोदर उद्घाटन करणाऱ्या साहेबांची वेळ पहिली घेतली जाते आणि त्यानंतर शिल्लक राहिलेल्या वेळेत जसं शक्य होईल तसं ते काम पूर्ण केलं जातं. हे फॅड राजकारणात रुजत चाललंय, कारण शेवटी साहेबांची वेळ महत्वाची असते हो.
असो, या विषयावर वेगळा जाबसाल करता येईल. 26 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास बातमी समोर आली. किल्ले राजकोट इथं उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळलाय. हा पुतळा कोसळल्यानंतर malvan sindhudurg सहित संपूर्ण महाराष्ट्राभर उद्रेक होईल अशी शक्यता होती. पण शिवप्रेमी आणि सर्वसामान्य जनतेनं कुठलाही अधिकचा उद्रेक न करता अतिशय संयमानं हा विषय हाताळला. पुन्हा सांगतो, हा संपूर्ण विषय संयमानं जनतेनं हाताळला, तुम्ही नाही. पण आज मात्र राजकीय नेत्यांनी एकमेकांना बिग बॉसच्या भाषेत फुटेज मिळण्याच्या उद्देशानं किल्ले राजकोट इथं राडा घातलाच. ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा होता त्याच ठिकाणी त्या पुतळ्यासमोरील भागात कार्यकर्त्यांनी राडा घालायला सुरुवात केली. एका बाजूला उबाठा शिवसेनेचे आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, आमदार वैभव नाईक, माजी खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, राजन साळवी आदी नेते होते. तर दुसरीकडे भाजपाचे खासदार माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, निलेश राणे होते. अर्थात दोन्ही बाजूला पक्षाचे झेंडे खांद्यावर घेऊन नाचणाऱ्या कार्यकर्त्यांचा गोतावळा देखील सोबत होताच. हा राडा होत असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील हे नारायण राणे, निलेश राणे यांच्याशी समझोत्यात चर्चा करतानाचं चित्र पाहायला मिळत होतं. तर दुसरीकडे बालिशपणानं त्याच किल्ल्यावरती ठिय्या घालण्याचा बालहट्ट आदित्य ठाकरे करत होते. अहो, तुम्ही पाहणी करायला आलेलात ना, मग पाहणी करायची आणि निघून जायचं ना. बरं, हे दोन्ही बाजूचे नेते एकाच वेळी किल्ल्यावर येत आहेत याचा दोष पोलीस यंत्रणेचा प्रथमदर्शनी पाहायला मिळतोय. पोलिसांना वेळेचं नियोजन का करता आलं नाही हो? महाराजांच्या दरबारातच दोन्ही बाजूचे कार्यकर्ते एकमेकांना भिडत होते. नारायण राणे आणि निलेश राणे मात्र तितकेच आक्रमक पण कार्यकर्त्यांसाठी तितक्या संयमी भूमिकेत पाहायला मिळाले. दोघेही कार्यकर्त्यांना समजावत होते. अगदी त्या दिवशी सुद्धा आमदार वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचं त्या malvan कार्यालय फोडलं. त्यानंतर पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, दस्तूर खुद्द निलेश राणे असतील, यांनी संयमाचीच भूमिका घेत प्रतिक्रिया व्यक्त केलेली. पण आज मात्र दोन्ही बाजूचे कार्यकर्ते कुणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. हे पक्षाचे झेंडे खांद्यावर घेऊन फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना अक्कल येणार तरी कधी? कारण त्या मिनिटाला या सर्व कार्यकर्त्यांना छत्रपती शिवरायांच्या विषयापेक्षा आपापल्या नेत्यांचा मोठेपणा जपण्यात अधिकचं स्वारस्य होतं.
हा सर्व राडा होत असताना अजून एक प्रश्न पडलाय, हा राडा नेमका कुणासाठी आणि कशासाठी सुरू आहे? हा राडा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी सुरू होता का? त्यांचा कोसळलेला पुतळ्यासाठी सुरू होता का? की आपापल्या नेत्यांना जपण्यासाठी आणि त्यांच्या नजरेत हिरो हिरोईन होण्यासाठी सुरू होता? नेत्यांच्या कार्यकर्त्यांनो, काय चित्र संपूर्ण महाराष्ट्राला दाखवला तो आज तुम्ही, याचा विचार तरी आहे का तुम्हाला? ज्या ठिकाणी सर्वसामान्य मालवणवासियांनी महाविकास आघाडीच्या हाकेला साथ देत शांततेत दुकानं बंद ठेवून कडकडीत बंद पाळला, त्याच मालवणवासियांनी सरकारच्या नेत्यांनी दिलेला साथला प्रतिसाद देत उद्रेकही केला नाही. कारण समस्त मालवणवासियांसाठी किल्ले राजकोट येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा मालवणच्या पर्यटन विकासातील मोलाचा मानबिंदू वाटत होता. या प्रकरणात महाराष्ट्रातील शिवप्रेमींनी देखील संयमाचीच भूमिका घेतलेलं चित्र पाहायला मिळालं. मग शांत असलेल्या मालवणला तुमच्या अर्थात दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी का शांत केलं? kokanshahiचा थेट सवाल आहे हा. महाविकास आघाडीचे नेते किल्ले राजकोटची पाहणी करायला आलेले ना? अहो मग तुमची पाहणी झाल्यानंतर बाहेर जायला काय हरकत होती? त्यात कशाला कोणता इगो तुमचा दुखावला जात होता? पण असं केलं तर कसं होईल? मगाशी बोलल्याप्रमाणे त्या बिग बॉसच्या भाषेत सांगायचं झालं तर फुटेज कसं मिळणार? तुम्ही कुणी नेते एक दिवसासाठी sindhudurgaत येता आणि शांत sindhudurgचं वातावरण खराब करून जाता. कशाला करताय बाबानो हे उपद्व्याप? विधानसभा निवडणुकांसाठी? ओ विषय कुठला? तुमचं सुरू आहे काय? तुम्हा राजकारण्यांसमोर बोलणं म्हणजे स्वतःचं डोकं दगडावर आपटण्यासारखं आहे. आज किल्ले राजकोटवर साक्षात छत्रपती शिवरायांच्या राजदरबारात झालेला राडा महाराष्ट्राच्या ना राजकीय अस्मितेला शोभणारा होता, ना छत्रपती शिवरायांच्या तेजस्वी विचारांना शोभणारा होता. आता बस झालेत sindhudurgaत राडे. जर sindhudurgaत यायचं असेल तर विकासाची ब्ल्यूप्रिंट आणि निधी घेऊन या. अशी राडा संस्कृती आम्ही sindhudurgaत टिकू देणार नाही. बाकी कायम लक्षात ठेवा, आम्ही जनता या सर्व राड्यांचा हिशोब योग्य वेळी चुकता करणारच. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.